जय श्रीराम, सुप्रभात. आज सकाळ सकाळ मी रानात गेले होते बघा. का गेले होते तर धारा काढण्यासाठी. आता धारा काढायला मी नसते गेले ना तरी चाललं असतं, परंतु मला थोडासा रानातला पसारा आणायचा होता, त्याच्यामुळे मी रानात गेले होते. आणि इकडं मग पहिलं तर सत्संग ओपनिंगसाठी मग मी गोळा केले होते बघा पैसे आमच्या गल्लीतलेच, म्हणजे की माझ्या चुलत सासा जावा त्यांच्याकडून पैसे जमा केले होते. सक्तीनं सार फुल नाही फुलाची पाकळी आणि पुण्याचं काम आहे, कोणी 100 द्या 200 द्या पण द्या असं प्रत्येकाच्या घरी जाऊन. आणि त्या माझ्या चुलत जावा सासा असल्यामुळं मला काही वाटलं नाही. आणि खरं तर गुरुकार्य करताना आपल्याला काही वाटूही नाही. मग प्रत्येकाच्या घरी जाऊन कोणी पण असं म्हणजे कोणी नाही म्हटलंच नाही, नुसतं सत्संग ओपनिंग आहे आणि त्याच्यासाठी तुमचीही मदत हवी म्हटलं की पैसे काढून दिले. 100 कोणी दिले, कोणी 200 दिले, कोणी 150 दिले आणि मीही 1100ची पावती फाडली होती बघा. इकडे दुपारनंतर ज्येष्ठ गौरी आव्हान असल्यामुळं आणि माझे सगळे आयटम झाले होते फराळातले, फक्त राहिले होते अनारसे, ते पण आज करून घेतले. आणि लक्ष्म्या काढण्याचा 5:25पर्यंत मुहूर्त होता. इकडं मग माझी तयारी चालू होती आणि जे की आपल्या लक्ष्म्या घेतल्या आणि धान्याच्या पाटीत मांडल्या. आणि इकडं मग श्रेयाने पण गणपती बाप्पा घेतले, गणपती बाप्पांना ती घेऊन गेला तुळशीपाशी छान अशी पूजा वगैरे केली आणि छान असे दिवे ती लावून घेतले. लक्ष्मीपूजन आज लक्ष्मी आव्हान होतं त्याच्यामुळे पूजा ती करून घेतली. सुंदर इकडं प्रसन्न वातावरण झालं होतं, लक्ष्मी माता घरी आलेल्या होत्या त्याच्यामुळं वातावरण तर अगदी खूप छान झालेलं होतं. आणि आज पाट वगैरे सगळं आधीच मांडून ठेवलेलं होतं, आरत्या ती लावून ठेवलेल्या होत्या. आणि आज आमच्या तर जेवणात असतं बघा आपलं लक्ष्मी आव्हाना दिवशी की शेपाची भाजी, साळीचा भात, त्याच्यावर तूप साखर असं छान असा नैवेद्य आणि ज्वारीची भाकरी. आणि मग इकडं गणपती बाप्पांची आरती ती करून घेतली आणि जेवती घातल्या. संध्याकाळच्या स्वयंपाक आज लवकरच करावा लागतो, कारण आपल्याला पण खूप सारी आवराआवर असते, गौरीपुढचं आवरायचं ते सगळं असतं, त्याच्यामुळे लवकरच आज मी गौराईंना जेवती घातलेलं. आणि खूप सुंदर असं वातावरण तर झालेलं होतं. आरती ती गणपती बाप्पांची झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम सर्वांना.